नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकावर चर्चा करणार आहोत.
हो, नमस्कार. हा श्लोक युद्धाच्या अगदी सुरुवातीचा एक महत्वाचा क्षण पकडतो.
बरोबर. संजय धृतराष्ट्राला सांगतोय की पांडवांची व्यूहरचना पाहून राजा Duryodhana द्रोणाचार्यांकडे गेला.
दृष्ट्वा तु पांडवानीकम व्यूढम दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत.
म्हणजे पांडवांची ती रचलेली व्यूहणा सेना पाहून राजा Duryodhana आचार्यांकडे जातो.
हो, आचार्यम उपसंगम्य म्हणजे आचार्यांच्या जवळ जाऊन आणि काहीतरी बोलला, वचनमब्रवीत.
पण प्रश्न हा आहे की एवढी मोठी कौरव सेना सोबत असताना पांडवांची सेना पाहून त्याला थेट द्रोणाचार्यांकडे, आपल्या गुरुकडे जायची गरज का वाटली?
हाच मुद्दा महत्वाचा आहे. दृष्ट्वा तु पांडवानिकम व्यूढम पाहिली आणि हे पाहून राजा Duryodhana स्वतः आचार्य द्रोणांकडे जातो.
यातनं काय दिसतं? थोडी काय म्हणतात त्याला, धास्ती वाटली असेल का त्याला?
बरेच अभ्यासक तसंच म्हणतात. म्हणजे ही केवळ सैन्याची पाहणी नाहीये, तर प्रतिस्पर्धेची तयारी पाहून आलेले एक प्रकारचं मानसिक दडपण असू शकतं.
नाही, आणि तो जातो कोणाकडे? आचार्यम उपसंगम्य, द्रोणाचार्य.
हो, जे केवळ गुरु नाहीत.
नाही, ते तर मुख्य सेनापती, मोठे रणनीतिकार आहेत त्यावेळचे.
अगदी, त्यामुळे त्यांच्याकडे जाणं तार्किक आहेच म्हणा.
पण तरीही आचार्य हा शब्द इथे महत्वाचा वाटतो मला. जणू काही मार्गदर्शकाची गरज भासलीये त्याला.
बरोबर, पण यात केवळ आदर आहे की आणखी काहीतरी आहे?
हो ना, कारण पुढे जाऊन तो काय करतो?
हा, पुढच्या श्लोकांमध्ये आपण पाहतो की तो दोन्हीकडच्या योद्ध्यांची तुलना वगैरे करायला लागतो.
अच्छा.
त्यामुळे हा संवाद फक्त चिंता व्यक्त करण्यासाठी होता की माहिती देण्यासाठी, की यात द्रोणाचार्यांना युद्धासाठी अधिक उद्युक्त करण्याचा प्रयत्न होता?
म्हणजे त्यांना पांडवांच्या शक्तीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न.
हो, कदाचित. हा एक प्रकारचा धूर्तपणा पण असू शकतो. गुरुला त्याच्या कर्तव्याची आठवण करून देण्याचा एक अप्रत्यक्ष प्रयत्न.
खरंच हे एक कोडं आहे. म्हणजे ही केवळ एक सरळ प्रतिक्रिया नाहीये.
नाही, अजिबात नाही.
मग याचा व्यापक अर्थ काय असू शकतो? युद्धाच्या अगदी सुरुवातीलाच प्रतिस्पर्ध्याची रचना पाहून आपल्या मुख्य सेनापती किंवा गुरुकडे धाव घेणं हे दुर्योधनाच्या नेतृत्वाबद्दल काय सांगतं?
म्हणजे बघा, यातून दोन गोष्टी दिसू शकतात.
कोणत्या?
एकीकडे तो परिस्थितीचं गांभीर्य ओळखतोय आणि लगेच तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला जातोय. हे चांगलं लक्षण आहे नेतृत्वाचं.
बरोबर.
प्रोॲक्टिव्ह म्हणता येईल.
हो.
पण दुसरीकडे एवढ्याशा रचनेने लगेच गुरुकडे धाव घेणं हे कुठेतरी त्याच्या आतल्या डळमळीतपणाचं पण लक्षण असू शकतं का?
म्हणजे स्वतःच्या अफाट सैन्यावर पूर्ण विश्वास नाहीये का?
किंवा कदाचित स्वतःच्या क्षमतेवर.
पूर्ण आत्मविश्वास असणारा नेता कदाचित इतक्या लवकर अशी प्रतिक्रिया देणार नाही.
म्हणजे हा श्लोक फक्त एक घटनेचं वर्णन करत नाहीये, तर युद्धाच्या सुरुवातीच्या त्या नाजूक मानसिक आणि रणनीतिक क्षणाचं चित्रण आहे.
नाही.
Duryodhana ची ती चिंता, त्याची ती कृती.
हो, आणि हे सगळं पुढे काय होणार याची दिशा ठरवणारं आहे.
म्हणजे प्रत्यक्ष लढाई सुरू होण्याआधीच मानसिक लढाई सुरू झाली म्हणायची.
अगदी. प्रतिस्पर्धेची ताकद पाहून चिंता वाटणं स्वाभाविक आहे. पण त्यानंतरची कृती महत्वाची ठरते. Duryodhana ने संवाद साधला.
पण त्याचा हेतू काय होता? मदत मागणं, दबाव टाकणं की फक्त परिस्थितीचा आढावा घेणं?
ही पहिली प्रतिक्रियाच पुढच्या अनेक घटनांची नांदी ठरते असं मला वाटतं.
खरंच, एका छोट्या श्लोकातून केवढं काही दिसतं. सैन्यरचना, एका नेत्याची मानसिकता, त्याची असुरक्षितता.
आणि त्याच्या रणनीतीची पहिली झलकसुद्धा.
हो ना, ती केवळ चिंता नाही, तर एका अनिश्चित नेत्याची परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याची धडपड जास्त वाटते.
बरोबर. आणि इथे आपल्या सगळ्यांसाठी एक विचार आहे.
काय? स्थिती आणि संवाद साधण्याची पद्धत आपल्या अंतिम परिणामांवर किती परिणाम करत असेल, नाही का?
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा.